नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, कोणीच हा व्हिडिओ स्किप करणार नाही. मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. मित्रांनो, हिंदी, इंग्रजी आणि इतर भाषेतील व्हिडिओ आज टॉपवरती आहेत मित्रांनो, आणि आपल्या भाषेतील व्हिडिओ कमी लाईक आणि कमेंट्समध्ये आहेत, कारण आपलीच माणसं आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करत नाहीत. मित्रांनो, आपल्याला हा रेकॉर्ड तोडायचा आहे आणि सर्वांना आपल्या मातृभाषेतील व्हिडिओ बनवून आपली मराठी भाषेची ताकद दाखवायची आहे आणि आपली मातृभाषा किती श्रेष्ठ आहे हे दाखवायचे आहे आणि मातृभाषेत आपल्या बनलेल्या व्हिडिओला सर्वात जास्त लाईक आणि कमेंट्सवाले व्हिडिओ बनले पाहिजेत मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. मित्रांनो, तुम्हाला शासन निर्णय GR याच्याबद्दल सर्व माहिती मराठी भाषेमध्ये मित्रांनो मी तुम्हाला घेऊन येतोय. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू आपण. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पंचायत समिती म्हणजे काय याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, पंचायत समिती हा जिल्हा परिषद व ग्रामपंचायत यांच्यामधील एक दुवा आहे. राज्याच्या प्रशासकीय कारभार महाराष्ट्रात 75,000 ते 1 लाख लोकसंख्येसाठी व 100 ते 125 खेड्यासाठी एक विकास गट समितीने पंचायत समितीला जास्त अधिकार दिले आहेत. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 कलम 56 अन्वये प्रत्येक गटासाठी एक पंचायत समिती नेमवली आहे. तर मित्रांनो, यासाठी सभासदांची पात्रता काय आहे, मानधन काय आहे, गट विकास अधिकारी काय आहे व कार्य व कामे सर्व माहिती मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करू. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी प्रकाश पाटील, MP Marathi technical corner या चॅनलवरती मित्रांनो स्वागत करत आहे. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मित्रांनो, व्हिडिओला आपण चालू करू आता. सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला पंचायत समितीची माहिती सांगणार आहे. पंचायत समिती हा गट स्तरावर, तालुका स्तरावर मित्रांनो कार्यरत असणारा पंचायत राज्याचा एक घटक आहे. पहिला आहे ग्रामपंचायत व जिल्हा परिषदेमध्ये समय साधारण दुवा म्हणून पंचायत समितीचे विशेष महत्त्व आहे मित्रांनो. दुसरा आहे गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव असतो. तिसरा आहे महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 56नुसार प्रत्येक तालुक्यासाठी पंचायत समितीची तरतूद केलेली आहे. मी मगाशी पण सांगितलेलं आहे मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये. पंचायत समितीची रचना काय आहे? अधिनियमाच्या कलम 57 नुसार पंचायत समितीवर खालीलप्रमाणे सदस्याची नियुक्ती केली जाते. संबंधित गटातून पंचायत समितीवर प्रत्यक्षरित्या निवडून केलेले प्रतिनिधी. गटातून पंचायत समितीच्या प्रत्यक्ष निवडून केलेल्या सदस्य संख्या ही त्याच गटात जिल्हा परिषद निवडून केलेल्या सदस्य संख्येच्या दुप्पट असते, कारण दर 20,000 लोकसंख्येमागे एक सदस्य पंचायत समितीवर निवडून जातो, तर 40,000 लोकसंख्येमागे एक सदस्य जिल्हा परिषदेवर निवडून जाते. म्हणजे जिल्हा परिषदेच्या एका वॉर्डमध्ये पंचायत समितीचे 2 वॉर्ड समावेश असतात मित्रांनो.
मित्रांनो, याच्यामध्ये आरक्षण काय आहे? पहिलं आहे महिलांकरिता. उदाहरणार्थ मित्रांनो, जाती, जमाती व मागास प्रवर्गासह 50% जागा राखीव असतात मित्रांनो. दुसरं आहे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 27% जागा राखीव असतात. तिसरं अनुसूचित जाती जमातीसाठी या गटातील एकूण लोकसंख्येची असलेल्या त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागा राखीव असतात मित्रांनो. मित्रांनो, पंचायत समितीमध्ये सभापती, उपसभापती असे 2 सदस्य असतात. त्याची आता माहिती देतो. पंचायत समितीचे निवडून आलेले सदस्य आपल्यापैकी एक सदस्य सभापती म्हणून व दुसऱ्याची उपसभापती म्हणून निवड करतात. पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्यानंतर जिल्हा अधिकाऱ्याच्या अधिसूचनेने पंचायत समितीच्या पहिल्या सभेत केवळ सभापतीची निवड केली जाते मित्रांनो. यानंतरच्या दुसऱ्या सभेत उपसभापतीची निवड केली जाते. सभापती उपसभापतीच्या निवडणुकीत 2 उमेदवारांना समान मते मिळाल्यास त्यांची निवड सभेच्या चिठ्ठ्या टाकून केली जाते मित्रांनो. याच्यामध्ये जर दोन्ही उमेदवारांना समान मत मिळाल्यास ही चिठ्ठी टाकून त्यांची निवड केली जाते मित्रांनो. ह्याच्यामध्ये मित्रांनो, सभापती आणि उपसभापती यांचा कार्यकाल काय आहे? पंचायत समिती सभापती उपसभापती यांचा कार्यकाल 2.5 वर्षाचा असतो, इतका असतो मित्रांनो. त्यानंतर पंचायत समिती सदस्यांचं मानधन काय आहे? सभापती यांना दरमहा 10,000 अधिक भत्ते इतके मानधन भेटते, तर उपसभापती यांना दरमहा 8,000 इतके भत्ते अधिक मानधन भेटते. तर आत्ता 2022मध्ये त्यांचं मानधन वाढलेलं असेल मित्रांनो. ते किती आहे हे आपल्याला अजून माहिती नाही आहे. मित्रांनो, पंचायत समितीचा राजीनामा सभापती असतात त्यांचा राजीनामा कधी होतो? पंचायत समिती सदस्य व उपसभापती यांचा राजीनामा द्यायचा असेल तो आपला राजीनामा सभापतीकडे यांच्याकडे देतात व सभापती आपला राजीनामा जिल्हा परिषद यांच्याकडे देतात मित्रांनो. महत्त्वाचं मित्रांनो, पंचायत समितीचे सदस्य जे असतात त्यांचा राजीनामा हे सभापतीकडे देतात आणि सभापती हा आपला राजीनामा जिल्हा परिषद अध्यक्षाकडे देतो मित्रांनो. मित्रांनो, पंचायत समितीचा अविश्वास ठराव काय आहे? निवडणूक झाल्यानंतर पहिले 6 महिने अविश्वास ठराव मांडता येत नाही. अधिनियमातील कलम 72 नुसार पंचायत समितीच्या सभेस उपस्थित राहणाऱ्या व मतदानाचा अधिकार असणाऱ्या सदस्यापैकी 1/3 सदस्यांनी मागणी केल्यास सभापती उपसभापती यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव मांडता येतो. अविश्वास ठराव संमत होण्यासाठी जिल्हाधिकारी व त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांनी बोलवलेल्या खास सभेत 2-3 सदस्यांचे बहुमत आवश्यक असते, अन्यथा हा ठराव फेटाळला जातो. महिला पदाधिकाऱ्याबाबत अविश्वास ठराव संमत होण्यासाठी 3/4 बहुमत आवश्यक आहे मित्रांनो. अविश्वास ठराव एकदा फेटाळला गेल्यास पुन्हा वर्षभर नवा अविश्वास ठराव मांडता येत नाही मित्रांनो.
मित्रांनो, सभापतींचे कार्य काय आहेत? पहिला आहे पंचायत समिती सभा बोलवणे व त्यांचे अध्यक्षपद भूषवणे. दुसरा आहे सभापतीस पंचायत समितीच्या विविध अधिकाऱ्यांकडून कामाचा अहवाल, हिशोब व इतर आवश्यक कागदपत्रे मागविण्याचा अधिकार आहे. तिसरा आहे पंचायत समिती व जिल्हा परिषदेने सुरू केलेल्या विकास प्रकल्पाची पाहणी करणे. चौथा आहे पंचायत समितीचा मालमत्ता तपासण्याचा अधिकार असतो. मित्रांनो, व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि कमेंट्समध्ये कळवा काय प्रॉब्लेम असेल तर. मित्रांनो, पंचायत समितीमध्ये पात्रता काय आहे ते आता मी तुम्हाला सांगत आहे. पंचायत समितीच्या निवडणूक लढवणारी व्यक्ती भारताची नागरिक असावी. त्यानंतर जिल्ह्याच्या मतदार यादीमध्ये त्या व्यक्तीचं नाव असणे महत्त्वाचं आहे. तिसरा आहे निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीचं वय 21 वर्ष पूर्ण होणे आवश्यक आहे. चौथा आहे पंचायत समितीचा मतदार यादीमध्ये त्या व्यक्तीचं नाव असणे आवश्यक आहे. पाचवा आहे तो व्यक्ती कोणत्याही शासकीय सेवेत नसावा. महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो पाचवा, तो व्यक्ती कोणत्याही शासकीय सेवेत नसावा. सहावा आहे 12 सप्टेंबर 2001 नंतर त्या व्यक्तीत तिसरे अपत्य नसावे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तिसरं मूल नसावे. त्यानंतर सातवा आहे स्वतःच्या राहत्या घरी स्वच्छतागृह असणे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सभापतींना रजा कधी असते? सभापतीला एका वर्षात 30 दिवसाची विनापरवानगी रजा मिळू शकते. 90 दिवसाचा रजा मंजुरीचा अधिकार पंचायत समितीचा असतो. 180 दिवसापर्यंतच्या रजा मंजुरीचा अधिकार जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीला आहे. एका वर्षात सभापतीला 180 दिवसापेक्षा जास्त रजा घेता येत नाही. मित्रांनो, 180 दिवसापेक्षा जास्त रजा घेता येत नाही. राजीनामा कसा द्यायचा हा पण मी तुम्हाला सांगितलेला आहे, परत सांगतो. उपसभापती सभापतीकडे आपला राजीनामा देऊ शकतो आणि सभापती राजीनामा द्यायचा असेल तर तो जिल्हा परिषद अध्यक्षाकडे आपला राजीनामा देऊ शकतो. मित्रांनो, मगाशी पण सांगितलेलं आहे, परत एकदा तुम्हाला मित्रांनो मी आता सांगितलेलंच आहे. पुढचा मुद्दा आहे निवडणुकीतील वाद. मित्रांनो, निवडणूक म्हटलं की वाद येतोच, त्यामध्ये निवडणुकीत जर वाद झाला तर त्याच्यावरती काय पर्याय आहे हे मी तुम्हाला आता सांगतो. सभापती उपसभापती यांच्या निवडणुकात काही वाद निर्माण झाल्यास त्यांच्या निवडीपासून 30 दिवसाच्या आत विभागीय आयुक्ताकडे तक्रार करता येते. दुसरा, विभागीय आयुक्ताच्या निर्णयाविरुद्ध त्यांच्या निर्णयापासून 30 दिवसाच्या आत राज्य शासनाकडे तक्रार करता येते. मित्रांनो, आपण सभापती उपसभापती कसे बनतात हे आपण पाहिले. आता त्यांचं कार्य काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पंचायत समितीच्या बैठका बोलवणे व अध्यक्षस्थान स्वीकारणे, पंचायत समितीच्या बैठकीचे नियंत्रण करणे व मार्गदर्शन करणे, बैठकीमध्ये विविध योजना मांडून त्या योजनांना मंजुरी देणे, विविध योजना राबवण्यासाठी मालमत्ता संपादन करणे व हस्तांतरण करणे, पंचायत समिती पास केलेला ठराव, निर्णय यांची अंमलबजावणी करणे. मित्रांनो, आता आपण पाहिलं सभापती आणि उपसभापतींचं कार्य. आता आपल्याला पाहायचं आहे पंचायत समितीचं कार्य काय आहे. मित्रांनो, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 मधील कलम 108 मध्ये पंचायत समितीच्या कार्याचे वर्णन करण्यात आलेलं आहे. शेतीविषयक सुधारणेच्या योजनेची अंमलबजावणी करणे पहिला आहे मित्रांनो. दुसरा आहे सार्वजनिक आरोग्याची सोयी करणे. तिसरा आहे प्राथमिक शिक्षणाच्या सोयी करणे. चौथा आहे पाझर तलावाच्या कामांना गती देणे. पाचवा आहे जलसिंचनाच्या सोयी करणे. सहावा आहे पशुधनाचा विकास करणे. सातवा आहे गावगावांना जोडणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती करणे. आठवा आहे हस्तउद्योग व कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देणे. नववा आहे समाज कल्याणाच्या विविध योजना राबवणे. आणि दहावा दर 3 महिन्यांनी आपल्या कामाचा अहवाल जिल्हा परिषदांना सादर करणे. मित्रांनो, गट विकास अधिकारी म्हणजे काय आता मी तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 मधील कलम 98 मध्ये गट विकास अधिकारी याची तरतूद करण्यात आली आहे. मित्रांनो, गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व पदसिद्ध सचिव असतो. गट विकास अधिकारी हा पंचायत समिती व राज्य शासन यांच्यातील महत्त्वाचा दुवा असतो. समुदाय विकास कार्यक्रम राबवण्यासाठी 1952 मध्ये हे पद निर्माण करण्यात आलेले आहे. मित्रांनो, गट विकास अधिकाऱ्याची कामे काय आहेत मी आता तुम्हाला सांगतो. मित्रांनो, गट विकास अधिकाऱ्याची कामं काय आहेत आता मी तुम्हाला सांगतो. पहिला आहे पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख म्हणून काम पाहणे. दुसरा आहे पंचायत समिती सभांचे कामांचे नियम तयार करणे व सभाचे इतिवृत्त लिहिणे. तिसरा आहे पंचायत समितीच्या वतीने पत्रव्यवहार करणे. चौथा आहे पंचायत समितीच्या वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या रजा मंजूर करणे. आणि पाचवा आहे पंचायत समितीच्या सभापतीच्या मार्गदर्शनानुसार पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यावर देखरेख ठेवणे. मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो पंचायत समितीला मिळणाऱ्या अनुदानातून रक्कम काढणे व त्या विकास कामावर खर्च करणे. त्यानंतर शासनाच्या आदेशानुसार विकास योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी मालमत्ता मिळवणे, मालमत्तेची विक्री व हस्तांतरण करणे, पंचायत समितीचा अर्थसंकल्प तयार करून मंजुरीसाठी जिल्हा परिषदला हजर करणे. त्यानंतर आठवा मित्रांनो पंचायत समितीची अभिलेख नोंदणी व पुस्तक सांभाळणे. नववा आहे पंचायत समितीचा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवणे. आणि दहावा आहे ग्रामसेवकास किरकोळ रजा देणे. एवढी मित्रांनो गट विकास. मित्रांनो, सदस्यांची अपात्रता काय? पहिला आहे दिनांक 12 सप्टेंबर 2001 नंतर तिसरा अपत्य असलेली व्यक्ती नसावी, मी मगाशी पण सांगितलेलं आहे. दुसरा आहे राज्य निवडणूक आयोगाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या अटी पूर्ण न केल्यास. तिसऱ्या आहे स्वतःच्या राहत्या घरी शौचालय नसल्यास.
अपात्रता मित्रांनो सांगतो मी तुम्हाला. चौथा आहे तो विखील मनाचा किंवा अविमुक्त दिवाळखोर असल्यास. पाचवा आहे वयाची 21 पूर्ण नसल्यास. सहावा आहे अपपुरुषता कायदा 1958 व महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 किंवा निवडणूक भ्रष्टाचार कायद्याचे दोषी ठरलेली व्यक्ती नसावी. सातवा आहे कोणत्याही ग्रामपंचायतीचा असल्यास. आठवा आहे संसद किंवा विधिमंडळ सदस्य असल्यास. नववा आहे न्यायालयाने तिला कोणत्याही अपराधाबद्दल दोषी ठरवून कमीत कमी 1 वर्ष कैदेची शिक्षा दिली असेल आणि ती कैदेतून सुटल्यापासून राज्य निर्वाचन आयोगाने ठरवून दिलेल्या विशिष्ट कालावधी लोटला नसेल तर. आणि दहावा आहे तो दिवाळखोर किंवा जिल्हा परिषद कराचा थकबाकीदार असल्यास. त्यानंतर 11वा आहे तो केंद्र, राज्य अथवा स्थानिक शासनाचा शासकीय नोकर असल्यास. मित्रांनो शासकीय नोकर असल्यासुद्धा नसावा. 12वा आहे राखीव प्रवर्गात राखून ठेवलेल्या जागेवर निवडून आलेल्या सदस्यांच्या जातीविषयक प्रमाणपत्र जात पडताळणी समितीने किंवा जात प्रमाणपत्र छाननी समितीने अपात्र ठरवलेली व्यक्ती. हे मित्रांनो जेवढे मी 12 मुद्दे सांगितले ते सदस्याची अपात्रता आहे, म्हणजे हे जेवढे मुद्दे सांगितले जे ही त्याच्यामध्ये नसावीत मित्रांनो. जर ही जर असतील तरी त्याला सभापती पंचायत समितीसाठी निवडणूक लढण्याचं हे नसते मित्रांनो, अपात्र असतो मित्रांनो. निवडणुका का? पंचायत समितीचा मतदारसंघाला गण असे म्हणतात. पंचायत समितीचा एक सदस्य साधारणपणे 20,000 लोकसंख्येमागे निवडला जातो. तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य संख्येचा दुप्पट इतकी पंचायत समिती सदस्य संख्या असेल किंवा पंचायत समितीच्या सदस्याची निवड प्रत्यक्ष प्रौढ गुप्त मतदान पद्धतीद्वारे केली जाते. मित्रांनो पंचायत समिती सदस्यांची निवड ही प्रत्यक्ष प्रौढ गुप्त पदांनीही झालेली आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे आरक्षण. मगाशी मी सांगितलेलं आहे तुम्हाला पाठीमागे आरक्षण काय आहे. महिलांसाठी मित्रांनो 50% राखीव जागा असतात. इतर मागासवर्गीयांना 27% राखीव जागा आहेत मित्रांनो, सॉरी. आणि अनुसूचित जाती व जमाती यांना लोकसंख्येच्या प्रमाणात जागा राखीव असतात. आरक्षणाच्या जागा निर्धारित करण्याचा अधिकार राज्य सरकारला असतो मित्रांनो. त्यानंतर बैठका काय आहेत तर पंचायत समितीच्या एका वर्षात 12 बैठका घेणे बंधनकारक आहेत. पंचायत समितीच्या 2 बैठकांमधील अंतर 1 महिन्याचे असावे. तिसरं आहे पंचायत समितीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष जिल्हा अधिकारी असतात. पहिली बैठक सभापती उपसभापती यांच्या निवडीसाठी घेतली जाते मित्रांनो. पहिली बैठक जी असते ती सभापती आणि उपसभापती यांच्या निवडीसाठी घेतली जाते मित्रांनो. मित्रांनो कार्यकाळ काय आहे? पंचायत समिती समिती सदस्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. राज्य सरकार हा कार्यकाळ कमी करू शकतो. त्यानंतर मुदतपूर्व पंचायत समिती बरखास्त केल्यास 6 महिन्याच्या आत निवडणुका घेणे बंधनकारक आहे. सदस्यांची बडतर्फी म्हणजे काय?
पहिला आहे, पंचायत समिती सदस्य सलग 6 महिने गैरहजर असल्यास त्याची सदस्य पद रद्द करण्यात येते मित्रांनो. त्यानंतर काही विशेष परिस्थितीमध्ये राज्य शासन सदस्यांना बडतर्फ करू शकते. तिसरा आहे, 1 किंवा 3 सदस्यांनी अविश्वास ठराव मांडून 2 ते 3 बहुमतांनी पारित केल्यास महिला असल्यास 3 ते 4 मतांनी पारित करणे आवश्यक आहे. नेमणूक झाल्यापासून 6 महिन्यापर्यंत असा प्रस्ताव मांडता येत नाही. मित्रांनो, हे मी सांगितलेलं आहे मगाशी व्हिडिओमध्ये, परत पाठी जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व माहिती आता इथे दिलेली आहे. पंचायत समिती म्हणजे काय, सभासदांची पात्रता काय, मानधन काय, गट विकास अधिकारी कसा असतो, काय असते त्याची कामे, सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि चॅनेलला नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ मित्रांनो येतील सर्व तुमच्यासाठी सर्वात प्रथम येतील मित्रांनो. त्यामुळे बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवाजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.